नमस्कार, मी राजेंद्र गुरव आणि आपण पाहतात आपले आवडते यूट्यूब चॅनल Guravki. मित्रांनो, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदीचं नाव आता मी जो व्हिडिओ रेकॉर्ड करेपर्यंत तरी डिक्लेअर झालेलं नाही. महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक आणि झारखंड च्या विधानसभेची निवडणूक एकत्र झाली, एकत्र निकाल लागले. पण आज झारखंडच्या मुख्यमंत्रीपदी नवीन मुख्यमंत्री सोरेन हे नियुक्त झाले किंवा त्यांनी शपथ घेतली, पण तरीही 5 दिवस झाले तरी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचं नाव अजून घोषित करण्यात आलेलं नाही. आज देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार साहेब, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे अमित शहाबरोबर आत्ता मीटिंग चालू करत आहेत. मीटिंग त्यांची चालू आहे आणि मीटिंग चालल्यानंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या नावाची घोषणा होईल. आता एक तर काल स्पष्ट झालं आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी अजितदादा पवार हे नसतील, कारण त्यांनी सांगितले की मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीमध्ये नाही आहे. तसेच काल एकनाथजी शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केले की जे भारतीय जनता पार्टीचे दिल्लीतील श्रेष्ठ नेतृत्व आहे, केंद्रीय नेतृत्व आहे, ते जो काही निर्णय घेतील आम्हाला म्हणजेच शिवसेना शिंदे गटाला मान्य आहे. म्हणजे शिंदे शिवसेना गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना जे दिल्लीला जो निर्णय घेतला जाईल तो निर्णय त्यांना मान्य असेल. मग आता एवढी वेळ का लागतोय? भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना महाराष्ट्रामध्ये थम्पिंग मेजॉरिटी मिळाली आहे. तरी थम्पिंग मेजॉरिटी मिळाल्यानंतरही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाच्या नावाची घोषणा अजून होत नाही आहे. त्याचं कारण म्हणजे की मग एकनाथ शिंदेना शिफ्ट कुठे करायचं? मुख्य म्हणजे एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतील मला वाटतं नाही. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी परत एकनाथ शिंदे हे विराजमान होण्याची दाट शक्यता कमी आहे. मग त्यांना कुठे शिफ्ट करायचं त्याच्यावरती भारतीय जनता पार्टीचं श्रेष्ठ नेतृत्व विचार करत असणार. प्लस तिन्ही पक्षातले चांगले उमेदवार निवडून आले आहेत, त्याच्यामुळे त्यांना कोणते कोणते विभाग दिले जातील, कोणते मंत्रालय दिले जातील, किती कॅबिनेट मंत्री देतील, किती राज्यमंत्री किती जातील, याच्यावरती डिस्कशन झाल्यानंतरच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा जो उमेदवार आहे त्याचं नाव डिक्लेअर केलं येईल असं मला वाटतं आहे. पण महाराष्ट्राचं नेतृत्व सक्षमपणे सांभाळणारे देवेंद्र फडणवीस, जे 2014 ते 2019 हे 5 वर्ष सक्षमपणे महाराष्ट्राचं नेतृत्व केलं. देवेंद्र फडणवीस हे उच्च शिक्षित असून त्यांना आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र आणि महाराष्ट्राचे जे या प्रशासनावरती त्यांचा होल्ड आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रातले पुढचे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीसच होतील असं ठामपणे मी आत्ता जाहीर करतो. माझ्या मनात तीळमात्र शंका नाही की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे पुढचे देवेंद्र फडणवीस होतील. मित्रांनो, काही वेळाने आपल्याला भारतीय जनता पार्टीचं श्रेष्ठ नेतृत्व याने हे हे पत्रकार परिषद घेऊन देवेंद्र फडणवीस यांचं नाव महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी जाहीर करतील असं मला वाटतं. महाराष्ट्रामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियात किंवा सोशल मीडियावरती एकच चर्चा चालू आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी मराठा नेता असेल, कारण ब्राह्मण किंवा OBC नेता नसेल किंवा मराठा किंवा OBC असेल पण ब्राह्मण नेता नसेल असं चर्चेला जाते. पण माझ्या मते माध्यमांमधून काही चर्चा असली तरी भारतीय जनता पार्टीचं जे श्रेष्ठ नेतृत्व आहे, अमितभाई शाह आणि प्रधानमंत्री मोदीजी हे शॉक देतात. ज्या थिंक टँकर जे जे विचार करतात त्यांच्या विचाराच्या उलटेच ते निर्णय घेत असतात. याचा प्रत्यक्ष आपण उदाहरणं आपण कितीतरी पाहिलेले आहेत. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री ज्यावेळेला यादव यांना केले किंवा राजस्थानचे मुख्यमंत्री जाहीर केले त्यावेळेला पण अशी स्ट्रॅटेजी वापरली गेली होती. मला वाटतं पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांचं नाव एकमुखाने जाहीर केलं जाईल असं मला वाटतं. आणि देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राची धुरा सक्षमपणे पुढची 5 वर्षे सांभाळतील यामध्ये माझ्या मनात तीळमात्र शंका नाही. मित्रांनो, मी आता इथेच थांबतो आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रपरिवारांना पाठवा आणि माझे Guravki हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.